गाईज, कसा आहात तुम्ही? Ritika's lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल की आत्ता वाजलेले आहेत नऊ आणि सगळी घरावर घरात मी सजावट केलेली तुम्हाला मी दाखवते कशी केली आहे. चला, आता हे कसे झोपलेले आहेत इथं. तुम्ही बघितलंच असेल मी काय म्हणलेलं, उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण मिळूया. तसं पण नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या. आणि हे बघा, आताच मी आठ वाजता उठली आहे, आता नऊ वाजलेत. मग आता आंघोळ करणार, थोडंसं फेस वॉश करणार आणि मग थोडंसं तुम्हाला माहीतच असेल मी काय करते. मी तर रोजच अभ्यास करत असते, कारण मला आहे ना समर होमवर्क दिलाय ते चेकिंग पण करत करायचं असतं माझ्या मॅमला, म्हणून आम्ही समर हो होमवर्क करत असतो. तुम्हाला पण समर होमवर्क तुमच्या ह्यांना मिळाला असेल तर मला सांगा. आलेली आहे आंघोळीला. कशी देवपूजा केली मला सांगा. मी मी आज मी देवपूजा केली आज मी, आणि देवबाप्पा झाल्यानंतर मी श्लोक म्हणते. चला तर मग स्टार्ट करूया. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती. ओम भू.
आपण बघूया सोनू काय करते. तिला स्टडी करायला सांगितले, काय करते बघूया. वा, स्टडी करायला सांगितलं ना, काय करते?
सोनपापडी खाते आणि काजू बदाम.
होय,
हां
पहले खाने का और बाद में काम करने का. हाँ अच्छा ठीक है, खा लो खा लो.
हां.
का गुस्सा झाली. कर्सू लेटर तिला मी शिकवते, कॅपिटल ए. किती शिकवलं तरी तिच्या डोक्यात काही बसत नाही. डोक्यात काय बटाटे भरलेत का ग तुझ्या? होय ग. आत्ता ती काढून दाखव एक व्यवस्थित. हे बघा, आत्ता जमतय जमतय. Good good girl.
या सर्वांनी चपाती खायला. हे बघा किती छान चपाती केली, एकदम गोल ओव्हल शेपची. मी खूप मोठी करणार आहे चपाती. मी तुम्हाला एक सांगू का, मी मागाशी जो व्हिडिओ केलता ना तो मागाशी सगळं केलतं, पण एक गोष्ट, कालचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब सुद्धा करा.
आणि शेअर पण करा. आणि माझी सगळ्यांनी सर्वांनी आता चपाती खायला या. हे बघा कशी चपाती करते. आणि ही माझा गॅस घुमत नाही तसा, पण तो आहे गॅस आपला. उळे म्हणजे पीठ, हे पीठ आणि इथं चपाती. आणि हे बघा इथं माझे बाळ बसलेत. हे गर्ल आहे, हिचं नाव आहे टॉमी, ह्याचं नाव आहे चिकू, ह्याचं नाव आहे पिकू आणि ह्याचं नाव आहे युनिकॉर्न. <laughs> या मी चपाती करतेय. मी खूप मोठी चपाती करणार आहे. ओ हो, चिटकले. आता थोडं पीठ लावते. <laughs> असे पीठ टाकते कारण पीठच नीट पडत नाही. आणि तुम्हाला ही रेसिपी तुम्ही पण घरात करतच असाल ना चपातीची, तुम्ही पण कधी केली असेल चपाती. कधी जेव्हा पण जेवत असेल तेव्हा चपाती आणि भाजी.
पावसाचं असं वातावरण झालंय, खूप काळे ढग आहे. बघू शकता. हे आमचं इथं पिंपळाचं झाड आहे, छान आहे ना. वारं खूप सुटलंय, खूप वारं सुटलंय.
On the corner where the shadows creep, whispers of the city, secrets they keep. Underneath the street lamp steady burn. Life's a game of dice, wait in your turn. City lights shine, but they never show the truths we hide, the things we don't know. Concrete jungle beats.
Positivity येते तिथं बघ ना, स्वामींची मूर्ती आहे, किती भारी वाटते.
स- सगळी खाली खेळते तशी. आणि इथं पण झाड आहेत खूप आणि इथं पार्किंग सुद्धा केलं त्यांनी. का सगळ्यांनाच आमरस आवडतो आणि म- मम्मीला पण आमरस आवडतो, पप्पाला पण आमरस आवडतो, मला पण, आमच्या तिघांना सुद्धा आम आम आंबा आंब आंब्याचा आमरस खूप आवडतो. आणि तशी पण खूप आणि खूप सगळ्यातली भाजी मला आवडते टोमॅटोची चटणी, म्हणजे खूप स्वादिष्ट पण लागते आणि आवडते पण, फेवरेट झाली आता माझी तरी. तुम्हाला सगळ्यांना आमरस आवडतो का? मला तर खूपच आवडतो आमरस. आणि मी आता तुम्हाला आत्ताच उघडून दाखवला असेल की बघा, माझ्या मम्मीनं आमरस आणि टोमॅटोची चटणी केली आहे. बघा, हे बघा, आणि इथं आमरस मी तुम्हाला खोलून दाखवते हे. वाव, किती सुंदर आहे आमरस. आणि ते पण मी चपाती सोबतच खाणार आहे आमरस. आणि मला तसं पण माझे फेवरेट आमरस आणि टोमॅटोची चटणी आज माझे फेवरेट केलं, माझ्या पसंतीचं सगळं केलं. या सर्वांनी जेवायला. हवा खूप येते. हवा देखो, ये क्या है? हम झूला झूलते तो हाय बतख ढिन ढिन टी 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 टी.
पोरांना खेळायला नाही ना, किती असे हे होतात ना.
हम्म. तिला बी नाही कोण खेळायला त्यामुळे.
चालू सायकल.
हाय.
खरं.
अरे
हं.
सायकल चालव ना, ते काय
वजन उचलायचं मस्त. हम्म. कमरेचा व्यायाम आहे, कमरेचा बा.
तसं नाही फिरवायचं असं.
मला नाही येत.
नाही येणार तिला बरोबर. थोडीशी ताकद लगाव ना थोडा.
अरे कैसे इसको?
गोल गोल उल सायकल सारखं फिरवायचं बा. सायकल उलटी फिरवते का? हा, तसं उलट फिरते.
आगे आगे फिरो आ,
हा, आगे आगे, हा, गुड.
लगाव ताकद. वाह हा. हा.
आता कसं आहे माहिती का, ओरडणार नाही नाही तर.
हाय.